नमस्कार, Rajkanya यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज सुजीचे लाडू बनवत आहे दिवाळीनिमित्त. तर मी ही एक शेराची सुजी लावली होती व मी ही चाळून घेतलेली आहे. तर याच्यामध्ये मी साखर मिक्स करत आहे. तुम्ही बघू शकता, मी साखर मिक्स करत आहे. साखर मिक्स करून मी ह्याच्यामध्ये जायफळ, इलायची, बडीशोप हे सगळं मिक्स करून मी तूप भेटलं तर तुपात बांधणार आहे किंवा मी डालड्यातच हे लाडू बांधून घेणार आहे. तर मी ही इलायची, जायफळ व बडीशेप हे सगळं मिक्स करून मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे बारीक. तर मी ह्याच्यात मिक्स करून घेत आहे. मी ह्याच्यामध्ये डालडा टाकून, तूप काय मला भेटलेलं नाही म्हणून मी डालड्याचे लाडू बनवणार आहे. तर मी डालडा टाकून लाडू बांधून घेणार आहे. तर मी डालडा ह्याच्यामध्ये मिक्स करून घेत आहे. डालडा मिक्स करून घेऊन मी ह्याचे हातानेच लाडू बांधणार आहे. तर हे आता मी डालडा टाकून हे पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे आपल्याला लाडू बांधण्याजोगे झालेलं आहे. तर मी हे साखर सुजीचे लाडू बांधून घेत आहे हातानेच, कुठला साशा वगैरे काय करणार नाही. तर हे हातानेच आपले गोल गोल लाडू मी असे बनवणार आहे. तर मस्त असे आवळून घेत आहेत आपले लाडू. मी अशा प्रकारचा एवढाच लाडू हे ठेवणार आहे. अशा प्रकारचे सर्वच लाडू बांधून घेणार आहे. साखर सुजीचे लाडू बनवून तयार झालेले आहेत आता. तर हे खाण्यासाठी गोड पण आणि एकदम खमंग पण झालेले आहेत. मी डालडा टाकून बनवलेले लाडू. तर लाडू आवडले असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब व बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. लाडू कसे झालेत हे मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.